नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार रविवार 1 डिसेंबर 2024चा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो मित्रांनो. या बाजारामध्ये आपले शेतकरी पण येतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर या बाजारात मित्रांनो माडवी, गावरान, खिल्लार अशा जोड्या बाजारामध्ये येत असतात. बाजार जरा शांत आहेत मित्रांनो, एक महिन्यानंतर चांगले बाजार उठतील. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
पाच बैल आणले.
5 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
हे त्याची
खेत याची खरेदी. आता बाजार जरा शांत आहेत, पुढचे जे बाजार भरतील ते संक्रांत ते शेतकऱ्यांचे बाजार भरतील, बरोबर. तर या जोडीचे काय लावले आपण?
जोडीची 65.
सांगायला 65 आणि द्यायला कसे होतील?
55 पर्यंत.
55 पर्यंत होतील. कुठली खरेदी सांगितली आपली आजची?
ते त्याची
खेत्याची खरेदी मित्रांनो. 60,000 रुपये ऑफर आहे, 55 पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
कर्जातला या 6 दात, एक 6 दात.
दाताला एक सहा दात, एक करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे काय यांची मग?
सर्व कामाला हाकलून पैसे
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला जोडीच्या मागे 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत मित्रांनो.
कमी.
जोडी पण चांगली आहे, व्यवहार चांगला आहे मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण छोटू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. यांची घरी पण दावण असते मित्रांनो. तो बाजार केव्हा नसो किंवा नसो तरी तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. याची जोडीचे
त्यांचे फक्त 45,000 बस.
फक्त 45,000 रुपये. लय या स्वस्त आहे आज.
हा, 55 सांगायचे आणि 45ला द्यायचे.
बरोबर, 55 सांगायचेत मित्रांनो, 45 पर्यंत द्यायचेत. आणि दाताला कसेच?
कर्जातला आहे.
दाताला हे दोघी करतात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची मग?
सर्व कामाला आकलून पैसे.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बसेचे मालक. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तरी या जोडीच्या मागे 1001 रुपये कमी होतील 100%. पूर्ण कामाची गॅरंटी असले. हा वावरा नाही का? काय ऑफर आहे म्हणजे?
त्याचे 25,000.
फक्त 25,000 रुपये. आणि द्याय घ्यायला मग फक्त 22 पर्यंत होणार आहे.
22 पर्यंत.
दाताला कसा या?
20ला मागताय.
20 पर्यंत मागितला गेला या.
कर्जातलाय, कर्जातलाय.
दाताला कर दाखव बरं दात वगैरे मित्रांनो. गावराने दाताला कर दात आहेत. 20,000पर्यंत मागितला गेला, पण 22ला आपल्याला द्यायचा फायनल तो. 25,000 रुपये सांगायचे आहेत. कामाची गॅरंटी मित्रांनो संपूर्ण जोड्यांची असणार आहेत. एक नंबर आहे, पाहू शकता आपण. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. छोटू शेठ यांचावाला जोड्या पण चांगल्या असतात त्यांच्याकडे, कामाची गॅरंटी असलेल्या. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. गावरान बैल आहे मित्रांनो. बाकी माडवी पण आहे त्यांच्याकडे. तर त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या. तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता, तुम्हाला आता मागून जोड्या दाखवतो मी. ही पहा, या जोडीची किंमत सांगितली आपल्याला मित्रांनो. या बाजारामध्ये आपल्याला बघतोय ना 35,000ला पण जोडी भेटेल. 35, 40, 45, 600 हजाराच्या जोड्या भेटेल. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे चांगल्या आहेत, गॅरंटीच्या जोड्या आहेत. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
छोटू शेठ फरकांडे, 9503285312.
मोबाईल नंबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून छोटू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.